नमस्कार, आज आपण narali pournima vishesh नारळाची बर्फी किंवा तुम्ही याला नारळाची वडी असेही बनवू शकता. एकदम तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही नारळाची बर्फी एकदम टेस्टी अशी परफेक्ट प्रमाणात मी तुम्हाला आज ही रेसिपी दाखवणार आहे. कसलेही मावा मिल्क पावडर आपण इथे वापरली नाही. मस्त अशी नारळाची वडी आज आपण बनवणार आहोत. इथे मी एक मोठा नारळ, ओला नारळ घेतला होता. आजकाल 50 रुपयामध्ये छान असा मोठा नारळ भेटतो, तोच नारळ घेतला. तो फोडून चांगले वरचे आवरण काढून घेऊन असे चिरा केलेले आहेत नारळाचे मी. आणि इथं एका वाटीमध्ये आपली रोजची जी मलाई असते दुधावरची ती मलाई आणि त्यासोबत थोडंसं दूधही घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, आपण जे नारळाचे काप केलेले आहे ते एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यात टाकून मी पहिल्यांदा हे मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. नंतरच आपल्याला इथे मलाई साखर वगैरे मिक्स करायची आहे. आता आधीच सगळे मिक्स केले तर नारळ बारीक होणार नाही, त्यामुळे मी आधी नारळ हा चांगला मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला आहे. तर तुम्ही तेव्हा छान असं बारीक झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला इथे मी एक वाटीला थोडीशी कमी एवढी साखर घेतलेली आहे आणि इथं अर्धी वाटी एवढी मलाई आणि त्यासोबत थोडंसं दूध इथे घेतलेले आहे. नंतरही मी थोडंसं इथे दूध ॲड करणार आहे. आता हे साखर आणि मलाई टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा मिक्सरमधनं चांगले बारीक करून घ्यायचे आहे. तर छान मिक्सरमधनं फिरवलेले आहे. आता मी यामध्ये 2-3 चमचे अजून थोडंसं इथे दूध टाकणार आहे. छान आपल्याला बारीक अशी पेस्ट इथं करायची आहे, कारण का नारळाची बर्फी एकदम मऊ अशी छान लागती. तर थोडंसं मी 2-3 चमचे इथे दूध ॲड केलेले आहे आणि पुन्हा चांगले इथे फिरवून घेणार आहे. बारीक अशी आपल्याला नारळाची इथे पेस्ट करायची आहे. एकदम बारीक नाही तर छानपैकी ते बारीक आपलं नारळ झालेलं आहे नारळाचं. आता नारळाचं बाहेरचं आपण आवरण काढून घेतलेलं आहे, त्यामुळे पांढरी शुभ्र आपली इथे बर्फी होती. आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण काढून घ्यायचे आहे. आता हे नारळाचे मिश्रण एका भांड्यात काढून घेतल्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. मी इथं नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. तुम्ही इथे कोणत्याही जाडबुडाची कढई घ्या. जाडबुडाची कढई असली की खाली जे आपण नारळाचं चव भरतणार आहोत ते खाली लागणार नाही. आता मी इथे 2 चमचे एवढे साजूक तूप टाकलेले आहे आणि जे आपण मिक्सरमधनं बारीक केलेले नारळाचे मिश्रण आहे त्यामध्ये टाकून द्यायचे आहे. व इथे मी गॅसची फ्लेम आत्ता तर सध्या मोठीच ठेवलेली आहे. नंतर आपल्याला बारीक फ्लेमवर हे छान असं परतून घ्यायचं आहे.
आता सध्या गॅसची फ्लेम मोठ्या ह्याच्यावरच मी चांगले मिक्स करत राहायचे आहे. चांगलं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर खाली लागलं की कलरही आपला काळपट होतो. इथं आपल्याला पांढरा शुभ्र अशी नारळाची बर्फी बनवायची आहे. आता बघा तुम्ही छान असं घट्टसर असं नारळाचं आपले मिश्रण झालेले आहे व कलरही इथे चेंज झालेला आहे. तर आपल्याला अजून असंच परतत राहायचे आहे. आता वडीसाठी हे मिश्रण परफेक्ट आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला इथे एक ट्रिक वापरायची आहे. आता आपलं मिश्रण इथे रेडी झालेलं आहे की नाही त्यासाठी इथे एक चमचा आपल्याला उभा करून बघायचा आहे. जर चमचा खाली पडला की समजा आपले मिश्रण अजून व्हायचे आहे बर्फीसाठी. आता मी असेच परतून घेतलेले आहे. आता इथं 10 ते 15 मिनटं झालेले आहे. चांगलं असं मिश्रण परतून घेतलेलं आहे व घट्टही इथे झालेले आहे. आता इथे चमचा टाकून मी बघणार आहे. इथे जर चमचा खाली पडला तर आपले मिश्रण अजून परतायला लागेल, जर नाही पडला तर आपले हे मिश्रण परफेक्ट झालेले आहे. आता इथे चमचा पडत नाहीये. आपण जसं पुरणपोळीला करतो पातळ आहे कराय तसंच आपल्याला इथे बघायचे आहे. तर छान आपल्या इथे घट्ट असे मिश्रण झालेले आहे. तुम्ही अशा पद्धतीने पण हातात एक गोळा घेऊन जर चिटकत नसेल तर आपले हे नारळाच्या वडीसाठी मिश्रण परफेक्ट आहे असं समजू शकता. तर बघा हाताला अजिबात चिटकत नाही हे मिश्रण माझ्या, म्हणजे आपलं हे वडीसाठी मिश्रण रेडी झालेले आहे. आता तिथं ते मिश्रण गार होत आहे तोपर्यंत मी इथं एक मिठाईचा माझ्याकडे बॉक्स होता, त्या बॉक्सला मी बटर पेपर लावलेला आहे व त्या बटर पेपरवरून थोडंसं तूप मी वरतून लावलेलं आहे, जेणेकरून जे आपले मिश्रण आहे ते चिटकू नये म्हणून. आणि इथे मी 2-3 काही केसर असं दुधात एक चमचा दुधात भिजवून ठेवलेले आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर केसर टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. मी एका थोड्याशा नारळाच्या मिश्रणमध्ये हे केसर मिक्स करणार आहे. आता जे आपण मिश्रण बनवले होते कढईतले ते मी एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहे आणि थोडेसे आपल्याला नॉर्मल होऊन द्यायचं आहे. गरम गरमच मी टाकणार नाही आहे ते मिश्रण. जर तुमच्याकडे मिठाईचा बॉक्स नसेल तर तुम्ही एका ताटलीमध्येही हे पसरून वड्या पाडू शकता, नारळाच्या वड्या. जर बटर पेपरही नसेल तर खाली ताटलीला तूप लावून तुम्ही ह्या वड्या थापू शकता. आता मी एका साईडला हे थोडंसं नारळाचं मिश्रण बाजूला केले आहे व हे केसराचे जे आहेत ना दाणे ते मी यामध्ये टाकून चांगले मिक्स करून घेणार आहे. आता छानपैकी हे मिक्स करून घेणार हाताने. आता हे मिश्रण आपलं थोडंसं नॉर्मल झालेले आहे, कोमट असे.
तर चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. इथं तुम्ही केसर वापरले नाही वापरले आपल्याला इथं थोडंसं डेकोरेट करण्यासाठी मी इथे थोडंसं घेतलेलं आहे केसर, छान दिसावं म्हणून. आता चांगलं मिक्स झालेले आहे. आता आपल्याला इथे हे जे आपलं नारळाच्या वडीसाठी मिश्रण बनवलेले आहे ते मिठाईच्या बॉक्समध्ये सेट करून घ्यायचे आहे. आता ह्या मिठाईच्या बॉक्समध्ये जे आपण केसर नव्हते मिक्स केले ते पहिले सारण जे आहे मी ते टाकून आपल्याला पूर्ण पसरून हे मिठाईच्या बॉक्समध्ये ठेवायचं आहे. आता एका फुलपात्राच्या साहाय्याने मी असं पूर्ण प्लेन असं करून घेणार आहे. छानपैकी असं प्लेन आपल्याला करून घ्यायचं आहे. आता जो दुसरं आपण केसर टाकलेले होते ते सारण ते इथं वरतून टाकणार आहे. आता अशा प्रकारे जे आपण पूर्ण जे सारण बनवले होते नारळाच्या वडीसाठी ते मी इथे पूर्ण सेट करून घेणार आहे या मिठाईच्या बॉक्समध्ये. तर हाताच्या साहाय्यानेच मी असं थोडंसं करून घेणार आहे. नंतर फुलपात्राच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही हे प्लेन करून घेऊ शकता. आता आपल्याला ह्या वड्या लगेच पाडायच्या नाही आहेत, थोडंसं सेट करून द्यायचं आहे, गार पूर्ण होऊन द्यायचे, नंतरच आपल्याला इथं वड्या पाडायच्या आहेत. फुलपात्राच्या साहाय्याने पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. व इथे साईडला मी 5-10 मिनटं असंच ठेवणार आहे व नंतर इथं मी याच्या नारळाच्या वड्या पाडून घेणार आहे. आता परफेक्ट आपले हे नारळाची बर्फीसाठी सेट झालेले आहे. आता हे साईडला ठेवून द्यायचं आहे. नंतर 5-10 मिनिटांनी आपल्याला इथे नारळाच्या वड्या पाडायला घ्यायच्या आहेत. छान असं आपले इथे वडीसाठी मिश्रण नारळाचे रेडी झालेले आहे. आता मी 5-10 मिनिटांनंतर या अशा वड्या पाडून घेणार आहे व नंतर इथे मी वरतून ड्रायफ्रूट काही वरतून डेकोरेट गार्निशिंगसाठी इथे लावलेले आहेत. मस्तपैकी इथे ड्रायफ्रूट बदामाचे काप दिसायलाही छान दिसतात अशा वड्या. आता हे असाच बॉक्स मी इथे नारळी पौर्णिमा देवासाठी इथे नैवेद्य म्हणून असाच ठेवून देणार आहे. मस्तपैकी आपली इथे नारळाची बर्फी वडी रेडी झालेली आहे. आता पूर्ण हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे बटर पेपर सकट वरती काढून घ्यायचे आहे व हे अलगद आपल्याला ह्या वड्या साईडला करून घ्यायच्या आहेत. तर मी पूर्ण चाकूच्या साहाय्याने असे पूर्ण काप सेपरेट करून घेणार आहे व अलगद आपल्याला हे सगळ्या वड्या साईडला करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे एकदम तोंडात टाकताच विरघळणारे आपली इथे नारळाची बर्फी किंवा नारळाची वडी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही नारळाच्या बर्फीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा.
व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्तपैकी narali pournima vishesh नारळाची बर्फी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि thank you सगळ्यांना. मस्त रसरशीत आपली इथे नारळाची बर्फी रेडी झालेली आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहील. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. Thank you.